नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस याबाबतची माहिती पाहणार आहोत. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जालनामार्फत आपली पोलीस पाटील भरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत यासाठी पात्रता काय मागितलेली आहे आणि तुम्हाला अर्ज भरताना या ठिकाणी कोणती काळजी घेणे गरजेचं राहणार आहे. तर ही जी भरती निघाली आहे फक्त जालना जिल्ह्यासाठी निघालेली आहे, लक्षात ठेवायचं. तर जालना जिल्हा, तर या ठिकाणी बघा उपविभागीय जालना या अंतर्गत जे गावं येतात, नंतर उपविभाग अबंड यांच्या अंतर्गत येणारे गावे, नंतर उपविभाग परतूर यांच्या अंतर्गत येणारे गावे आणि उपविभाग भोकरदन यांच्या अंतर्गत येणारे गावे, या संबंधित गावाच्या ठिकाणी ही भरती होणार आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही तुमच्या विभागाची पी डी एफ कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर तर बघा ही वेबसाईट दिलेली आहे, ही वेबसाईट ओपन करायची. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे. तर बघा मित्रांनो, अर्ज करण्यासाठी इथे क्लिक करा. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज स्वतः भरायचा असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं आणि तुम्हाला जर तुमच्या विभागाची पी डी एफ डाउनलोड करायची असेल, लक्षात ठेवायचं, पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर सविस्तर जाहिरात जे दिलेली आहे यावर क्लिक करायचं. अगोदर यावर क्लिक केल्यानंतर हे तुमचे चार उपविभाग दिसणार आहे तुमच्या जिल्ह्याचे. तर तुम्ही ज्या जिल्ह्याअंतर्गत रहिवासी असाल त्यावर क्लिक करायचं आणि पी डी एफ जे आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. समजा आपल्याला उपविभाग जालनाची पी डी एफ डाउनलोड करायची आहे तर जालन्यावर क्लिक करायचं, पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे डाउनलोड होऊन जाईल. आता आपण उपविभागीय जालना याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. संबंधित पी डी एफ डाउनलोड करायची आणि त्याची माहिती या ठिकाणी चेक करायची. ठीक आहे. तर तुम्हाला माहिती कशा प्रकारे चेक करायची, काय कर चेक करावं लागेल तर बघून घ्या. उपविभाग जालनाची पी डी एफ बघू. तर बघा मित्रांनो, उपविभाग अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय जालना, जालना अंतर्गत जे काही गावे येते त्यांच्यासाठी ही भरती असणार आहे. ठीक आहे. आपण अगोदर उपविभागीय जालना हा विभाग पाहणार आहोत. बाकी तीन विभागांतर्गत जर तुम्ही येत असाल तर त्यांची संबंधित पी डी एफ डाउनलोड करायची आणि संपूर्ण माहिती व्यवस्थित चेक करायची. ठीक आहे. कालपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे तीस सप्टेंबर. तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. पात्र अपात्र छाननी होणार आहे एक ऑक्टोंबर ते दोन ऑक्टोंबरच्या दरम्यान. पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र निर्गमित, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी I card पण दिल्या जाणार आहे सहा ऑक्टोंबर ते बारा ऑक्टोंबरच्या दरम्यान. लेखी परीक्षा होणार आहे बारा ऑक्टोंबरला, उत्तरपत्रिका बारा ऑक्टोंबरला संध्याकाळी. ॲन्सर की वगैरे तुम्हाला हरकती असेल तर तेरा ऑक्टोंबरला ते तुम्ही घेऊ शकता आणि फायनल उत्तरपत्रिका मिळणार चौदा ऑक्टोंबरला आणि लेखी परीक्षेचा निकाल होणार आहे चौदा ऑक्टोंबरला आणि मुलाखतीची तारीख जी आहे नंतर तुम्हाला कळवण्यात येणार आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, एक्झाम शुल्क असणार आहे तुम्हाला ओपन कॅटेगरीला आठशे रुपये आणि मागासवर्गीयांना सहाशे रुपये. हे बी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे ते दहावी पास, कमीत कमी दहावी पास असणे गरजेचं आहे.
आणि वयोमर्यादा आहे पंचवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, फक्त दहावी पास याची पात्रता मागितलेली आहे आणि वयोमर्यादा आहे पंचवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत. आणि हे महत्त्वाचं बघा, अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक व कायम रहिवासी असावा. तर तुमच्या गावची जर जागा रिक्त असेल तरच तुम्हाला या ठिकाणी आपला अर्ज भरता येणार आहे. तर तुम्ही जर संबंधित गावचे रहिवासी असाल आणि तुमच्या कॅटेगरीची जागा तुमचे आरक्षण असेल समांतर तरच तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. ते गावाची लिस्ट जी आहे ह्या पी डी एफमध्ये दिलेली आहे विभागानुसार. तुमची नियुक्ती बघा या ठिकाणी कशा प्रकारची होणार आहे. पदाचं नाव आहे पोलीस पाटील. लेखी परीक्षा होणार आहे शंभर गुणाची, तोंडी मुलाखत होणार आहे वीस गुणाची. शंभर गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. सिलेबस बघा, जी के असणार आहे, गणित, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी. स्थानिक परिसरामध्ये तुमचा जिल्हा राहणार आहे या ठिकाणी. ठीक आहे, जिल्ह्याची माहिती विचारेल, तालुक्याची माहिती विचारेल, जी के, गणित आणि चालू घडामोडी यावर तुमचा ऐंशी मार्क्सचा पेपर घेतल्या जाणार आहे. तर तुम्हाला पास होण्यासाठी, पात्र होण्यासाठी छत्तीस गुण प्राप्त करणे गरजेचं राहणार आहे मुलाखतीसाठी. ठीक आहे, तर हे अटी व नियम दिलेले आहे, हे तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचे, असे नॉर्मली अटी व नियम असतात. तर बघा मित्रांनो, तुम्हाला अर्ज भरताना सर्वात मोठी काळजी घ्यावं लागणार आहे. बघा, सध्या आपण फक्त उपविभागीय जालना याचीच माहिती पाहत आहोत. बाकी उपविभाग जे आहे त्यांच्या अंतर्गत जर तुम्ही रहिवासी असाल त्याची पी डी एफ डाउनलोड करायची आणि माहिती चेक करायची. ठीक आहे, तर पी डी एफ डाउनलोड कशी करायची त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, बघा मित्रांनो, या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे म्हणजे म्हणजे S C category, S C category जागा कोणकोणत्या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर बघा जालना आणि बदनापूर तालुका लक्षात ठेवा, जालना बदनापूर या दोन ठिकाणी एस सी कॅटेगरीच्या जागा दिलेल्या आहे. गाव बघा, बदनापूरमध्ये हलदोला आणि देव पिंपळगाव या ठिकाणी एस सी कॅटेगरी जागा आहे आणि रामखेडा बाजार बाहेगाव या ठिकाणी एस सी कॅटेगरीची जागा पण महिलांची जागा. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला हे व्यवस्थित चेक करावं लागणार आहे. एस सी कॅटेगरी सर्वसाधारण म्हणजे पुरुष आणि महिला, सर्वसाधारण म्हणजे पुरुष आणि महिला दोन्ही अर्ज भरू शकतात. आणि आणि हे जे गावं दिलेले आहे हे संपूर्ण गाव कॅटेगरीनुसार महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे. ठीक आहे, हे गावं जे आहेत हे फक्त महिलांसाठी राखीव आहे. हे गावं जे आहेत हे महिला आणि पुरुष दोन्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. पुरुषामध्ये महिला अर्ज भरू शकते पण महिलामध्ये पुरुष अर्ज या ठिकाणी भरू शकत नाही. तर तुम्हाला या ठिकाणी तुमची कॅटेगरी चेक करावं लागेल, तुमचे तालुका चेक करावं लागेल आणि जे जागा कोणकोणत्या गावात आहे हे चेक करावं लागेल. महिलांच्या जागा यासमोर दिलेले आहे. ठीक आहे, तर तुमच्या कॅटेगरीमध्ये जे गावं येतात त्याच गावात तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, समजा एस टी कॅटेगरी आहे, एस टी कॅटेगरीमध्ये हे गाव आलेले आहे, तुम्ही जर या गावचे संबंधित रहिवासी असाल, ठीक आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला नेरमध्ये अर्ज भरायचा असेल तर तुम्ही नेरचे रहिवासी असणे गरजेचं आहे. अर्ज भरताना ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं. ठीक आहे, हे संपूर्ण माहिती मित्रांनो कॅटेगरी वाईज दिलेली आहे. आपली कॅटेगरी चेक करायची. कॅटेगरीमध्ये तुमचं गाव, कॅटेगरीसमोर जर तुमचं गाव असेल तरच तुम्हाला आपला अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, ही संपूर्ण गावाची यादी दिलेली आहे कॅटेगरी वाईज आणि एकूण जागा असणार आहे बघा, टोटल जागा ज्या आहेत एकशे पंच्याऐंशी, त्यापैकी छप्पन जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. काचे जागा किती आहे हे तुम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. तर अर्ज भरताना तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित माहिती चेक करावं लागेल. घोषणापत्र हे व्यवस्थित जमा करणे गरजेचं राहणार आहे. आपण जे गावाची नावं पाहिलेली आहे ती उपविभाग जालना या अंतर्गत होते. आता तुम्ही जर उपविभाग अंबड अंतर्गत रहिवासी असाल तर ही पी डी एफ डाउनलोड करायची, परतूरच्या अंतर्गत रहिवासी असाल तर ही पी डी एफ डाउनलोड करायची किंवा भोकरदन या अंतर्गत रहिवासी असाल तर हे पी डी एफ डाउनलोड करायची. ठीक आहे, तीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर हा नंबर दिलेला आहे, हा नंबर तुम्हाला सेव्ह करून ठेवा, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून चौकशी करू शकता. अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि तीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे.
लक्षात ठेवायचं, अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे तीस सप्टेंबर. तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. तर अर्ज भरताना तुम्हाला आपला उपविभाग चेक करावा लागेल, त्याची पी डी एफ अगोदर डाउनलोड करायची. पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता ते चेक करायचं आणि तुमच्या कॅटेगरीची जागा कोणत्या तालुक्यात आहे हे चेक करायचं आणि नंतर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. तुमच्या जिल्ह्याची जर जाहिरात आली की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.